बेलापूर मतदारसंघाच्या आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या आमदार निधीमधून 1 कोटी 80 लाख रुपये उपलब्ध करून दिवाळे गावाचे श्रद्धास्थान असलेल्या श्री बहिरीनाथ वस्तादच्या सभामंडपाच्या समवेत विविध विकास कामांचं भूमिपूजन महापालिका आयुक्त डॉक्टर Kailas Shinde यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. तसेच दिवाळे गावात दिवाळी सणानिमित्त पंचक्रोशीतील हजारो भाविक भक्त श्री बहिरीनाथाच्या दर्शनासाठी येत असतात, परंतु सदर मंदिर गाभाऱ्यात पुरेशी जागा उपलब्ध नसल्याने भाविक भक्तांचे अतोनात हाल होत असतात. त्यामुळे भाविक भक्तांसाठी बसण्याची व्यवस्था व इतर सुखसुविधांसाठी सदर सभामंडप उभारण्यात येत असल्याचे आमदार मंदाताई म्हात्रे यांनी सांगितले.
या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी त्यांनी नेहमीच सांगितलं की गावातली जी लोकं आहेत त्यांचा शहराप्रमाणे विकास झाला पाहिजे. जेव्हा गावातली मुलं 10वी शिक्षण घेतल्यानंतर 11वीला जातात तेव्हा त्या मुलांना काही बोलता येत नाही किंवा ते संभ्रम निर्माण होतो आणि त्यांना असं वाटतं की शहरातली मुलं आपल्यापेक्षा पुढे जाणार आहेत, आपण कसं टिकणार. म्हणून मोदीजींनी सांगितलं की गावाप्रमाणे शहराप्रमाणे गावाचा विकास हा झाला पाहिजे. त्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सांगितलं प्रत्येक आमदाराने एक गाव घ्या दत्तक. मी या गावामध्ये नेहमीच येत होती. वेगवेगळ्या पंढरीदादा पाटील आम्ही जेट्यांची उद्घाटनं केली होती. 2004पासून आम्ही इथं काम करत होतो. इथल्या लोकांचा मी विश्वास संपादन केला होता आणि हा विश्वास जेटीच्या माध्यमातून संपादन केल्यामुळे आज इथल्या लोकांनी माझ्यावर जो विश्वास ठेवून हे गाव पूर्ण स्मार्ट विलेजसाठी जे दिलं की आज आमची दुकानं तोडतात, आमचं फिश मार्केट, भाजी मार्केट तोडतात, फळ मार्केट आम्हाला पुन्हा देतील की नाही देतील महानगरपालिका, पण माझ्यावर विश्वास ठेवून त्यांनी ही सगळी जागा दिली. त्या जागेचं आम्ही सोनं केलं. ही 2004ला हे शेड बांधलेलं आहे. आज पण तसंच आहे बघा, नाही तर आज शेड बांधतं उद्या तुटतं. ही जेटी बघा, 2014ची जेटी आहे. बाजूचं शेड बघा. आणि आता आज जे आपण इथं जे भूमिपूजन केलं, या गावातला एक बहिरीदेव जो या गावाची अस्मिता आहे, या गावाला बहिरीदेवामुळे एक वेगळं अस्तित्व आहे. म्हणजे समुद्रात जाताना देवाचं नाव पहिली घेतात आणि मग समुद्रात उडी टाकतात. समुद्राशी झुंजून आपण बघितलं असेल आता यूट्यूबवर, काय समुद्रामध्ये झुंजल्यावर एवढीशे बोंबील, मांदेली, पापलेट मिळतात. करोडोचा जीव धोक्यात घालून हे मच्छीमार माझे बांधव समुद्रात जातात. कधी कधी तर डिझेलचा पैसासुद्धा मिळत नाही. आणि अशा या बांधवांसाठी आपण या जेट्या बिट्या करताना विश्वास संपादन केला. त्यानंतर आज हे भूमिपूजन होत आहे. आपण सगळ्या वस्तू इथे केल्या, आपण साक्षीदार आहात, आपल्याला सगळं माहिती आहे. पण स्मशानभूमी असावी, एक चांगली शाळा असावी. आणि शेवटी शेवटी मला माहिती नाही, या बहिरीदेवानीच मला शक्ती दिली असेल हे गाव सुधारण्याची, असं मला कुठे मनात वाटायला लागलं की शेवटी का बहिरीदेव आलं? सगळं गाव सुधारून झाल्यावर शेवटी शेवटी का माझ्या मनात आलं की बहिरीदेवाचं पण सभामंडप झालं पाहिजे, तिथे यात्रा भरली गेली पाहिजे. या समाजाला बाहेरून लोक येतात वर्षावा या देवासाठी, Raigad मधून, ठाण्यामधून, Mumbai मधून देवाची भेट घ्यायला. हा साक्षात खंडोबा शंकराचा अवतार आहे. आणि हे बहिरीदेव या गावाचं एक साक्षात देवरूपी आहे. आणि त्याचं मला आज भाग्य लाभलं. मी इतकं काम केलं, पण बहिरीदेवाचं जे मला भाग्य लाभलं दादा, ते कधीच लाभलं नसतं. कारण हे लोक ज्या ठिकाणी वस्तू ठेवतात त्या ठिकाणी कधी देव हलवत नाही. पण यांचं मन परिवर्तन केलं, त्यांना सांगितलं आता नाही तर कधीच होणं शक्य नाही. आणि एवढ्या गावाच्या गल्लीत देव बसतो, हा जर इथे आला तर तुमच्या आमच्यासारखी मीडिया येईल, त्याचं देवपणाचं संपूर्ण महाराष्ट्रात नाव लौकिक जाईल. आणि म्हणून आज आपण या देवाच्या याचं भूमिपूजन केलं. मच्छी मार्केटला टॉयलेट तोडलं होतं त्याचं भूमिपूजन केलं. जवळजवळ आपण 180 कोटी, 1 कोटी 80 लाखाचा निधी आपण दिलेला आहे. आता 50 दिले आहेत, 30 अजून उर्वरित आहेत, तेही देणार. आणि साहेब स्वतः बोलले आता चांगलं करा, आपण अजून चांगलं करू. साहेबांनी स्वतः सांगितलं की तिथे तुम्ही काही करू शकता, असं करा, आम्ही करणार आहोत.
आता ह्याच्यानंतर माझी बेलापूरकडे वाटचाल आहे. बेलापूरला आम्ही 20 कोटी आणलेले आहेत. पंढरीदादा पाटील विरोधी पक्षनेता असताना या हॉस्पिटलचा प्रस्ताव त्यांनी मांडला होता. मी नगरसेविका होती. अनुमोदन मी आणि साबू डॅनियलनी दिलं होतं त्यांना, सूचक आणि अनुमोदक त्या ठरावाला. त्यानंतर दादा होते तर आम्ही ते प्रोसिजर सुरू केलं. जिल्हा परिषदेची पहिले प्राथमिक हॉस्पिटल होतं छोटंसं. माझा तिन्ही डिलिव्हरी, माझं ऑपरेशन त्याच हॉस्पिटलमध्ये झालं आहे. पूर्वी तालुका होता, सगळ्या आजूबाजूचं परिसर तिकडेच यायचं आणि तिथे डिलेवरी वगैरे व्हायच्या. असं असताना काहीच नाही. ज्यावेळी माझी डिलिव्हरी झाली, भर पावसात निलेश झाला, पाणी सगळं दवाखान्याच्या आत. अशा परिस्थितीत तिथे वातावरण होतं, गरम पाणी नाही, काय नाही.
तर आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या आमदार निधीमधून Navi Mumbai शहरामध्ये विविध प्रकारचे विकास कामे झाली असून काही कामांचे भूमिपूजनही सुरू असल्याचे पालिका आयुक्त डॉक्टर Kailas Shinde यांनी सांगितले.
खूप आनंद आहे की आज आपण एक भैरीनाथ देव जे आहेत, आपले सर्वांची मान्यता आहे गावातल्या सर्व नागरिकांची. आणि वर्षातून ताईंनी सांगितलं की फक्त दिवाळीच्या वेळेस 3 दिवसाचाच फक्त देव आपल्या इथे राहतो, पाण्यामध्ये वर्षभर देव राहतो आणि मग मोठा उत्साह एक दिवसाची जत्रा यात्रा भरते आणि त्यांच्यासाठी एक चांगली सोयीसुविधा मिळण्यासाठी एक आपण सभागृह इथे बांधतोय. त्या सभागृह आता 50 लाखाची रक्कम त्यांनी आमदार निधीमधून दिली, आणखी 30 लाख रुपये पण त्यांनी देण्याचं मान्य केलं आहे. आणि याच्या व्यतिरिक्त एक चांगलं प्रशस्त सभागृह तिथे होईल आणि त्याच्या व्यतिरिक्त आणखीन काही सोयीसुविधा लागल्या तर आपण तिथे भविष्याच्या गरजा विचारात घेऊन तयार करणार आहोत. त्याच्याचबरोबर आपण दुसरी 2 कामं जी आहेत त्याच्यामध्ये एक आपल्याला शौचालय दिवाळे गावाच्या जिथे आपण बाजाराच्या इथलं शौचालय आहे आणि आणखीन एक रस्ता जो आपल्याला यायला जायचा तर तोही आपण याच्यामध्ये करतोय. हां,
सर, या ठिकाणी आत्ता बघितलं तर स्मार्ट सिटी म्हणजे दिवाळगाव हे स्मार्ट सिटी व्हावं म्हणून प्रयत्न केलेला आहे. दोन गोष्टी या ठिकाणी प्रामुख्यानं तर त्या राहिलेल्या आहेत, त्या म्हणजे शाळा आणि अद्ययावत असं स्मशानभूमी. आता तुम्ही उल्लेख केला की अशा पद्धतीने स्मशानभूमी होणं गरजेचं आहे.
निश्चितपणे मी माझ्या अगोदर पण बोलताना सांगितलं की शाळेसाठी जी गावातली शाळा आहे जवळजवळ 10 कोटीचं रकमेचं टेंडर ऑलरेडी काढलेलं आहे. एक प्रशस्त शाळा निवाळ्या गावामध्ये राहील आणि ती आपण चांगली दर्जेदार शाळा चालवण्याचं महानगरपालिका नेहमीच प्रयत्न करणार आहे. आणि दुसरा जो भाग आहे की स्मशानभूमीबाबत आपण नेहमी बघत असतो की त्याच्याकडे थोडे सुविसुविधांमध्ये आपण कुठंतरी कमी पडतो का आणि कुठल्याही नागरिकांना तिथे गैरसोय होऊ नये म्हणून दिवाळे गावाची स्मशानभूमीबाबत आमदार निधीमधून मंदाताईंनी आता काही निधी दिलेला आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त एक चांगला प्लॅन तयार करून तो निधी जास्तीचा निधी लागेल तो महानगरपालिका टाकेल.
या व्यतिरिक्तही आपल्या ज्या महानगरपालिका क्षेत्रामधल्या ज्या स्मशानभूमी आहेत त्यांचासुद्धा पूर्ण कायापालट करून चांगल्या दर्जेदार सुविधा असलेल्या तिथले माणसाला जे ज्यावेळी दुःख माणूस असतो तो दुःख विसरून तिथे गेल्यानंतर त्याला थोडं एक आल्हाददायक वातावरण, स्वच्छता, पिण्याचं पाणी, आपल्याला माहिती आहे की आपल्या जे सगळे रीतिरिवाजाप्रमाणे आंघोळ करावी लागते, बाकीच्या सगळ्या गोष्टी लागतात, ते वेगळ्या वेगळ्या आंघोळीच्या व्यवस्था, गरम पाणी लागतं, कधी कधी पाऊस, कधी आजारी पण माणसं पडतात, गरम पाण्याची व्यवस्था, चांगल्या पद्धतीचे दर्जेदार शौचालय आणि त्याच्या व्यतिरिक्त सभागृह जे आहेत, कारण आपल्याला ज्यावेळेस आपण श्राद्धाचे कार्यक्रम असतात त्यावेळेस आपल्याला सगळे लोक येतात, पावसाचे दिवस असतात, त्यामुळे मग त्यांनासुद्धा गैरसोय होऊ नये अशा ज्या सर्व सोयीसुविधांनी युक्त अशा स्मशानभूमीसुद्धा आपण करतो.
तर या ठिकाणी प्लास्टिक मुक्त Navi Mumbai म्हणून पंधरवडा आपण जाहीर केलेला आहे, असं नागरिकांना तुम्ही काय आव्हान करणार?
आपण स्वच्छता ही सेवा हा पंधरवाडा सुरू केलेला आहे आणि स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता हे या वर्षीचा आपली थीम म्हणून घेऊन आपण याच्यामध्ये यावेळेस काम करतोय. 15 सप्टेंबरपासूनच याला सुरुवात झाली. 15 सप्टेंबरला आपणही होतात, आपण वृक्षारोपणापासून कार्यक्रमाला सुरुवात केली आणि प्रत्येक दिवशी आपण एक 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 कार्यक्रम करतो. आपण बघितलं असेल तर काल आपण सायक्लॅथॉन केली, त्याच्या अगोदरच्या दिवशी आपण सगळे जे समुद्र किनाऱ्याचे जे आपले मँग्रोव्ह एरिया आहे त्याची साफसफाई केली मोठ्या प्रमाणात. ज्या दिवशी आपण गणेश विसर्जन झालं तर दुसऱ्या दिवशी सकाळी आपण सगळे जे आपले गणेश विसर्जनचे जे घाट होते ते सुद्धा आपण साफसफाई करून सगळं स्वच्छ करून घेतले कुठल्याही पद्धतीचं, आणि प्लास्टिकचा कमीत कमी वापर आणि आपला प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती कमी करणे, शाडूच्या मूर्तीचा यावेळेस नागरिकांनी खूप मोठ्या प्रमाणात त्याला आम्हाला हे प्रोत्साहन दिलं आणि त्याच्यामध्ये सहभाग पण चांगला नोंदवला. महानगरपालिकेने प्रत्येक शाडूच्या मूर्तीला एक प्रशस्तीपत्र देऊन गौरवलेला पण आहे, आपल्याला सर्वांना ज्ञात आहे. आणि सर्व ठिकाणी चांगल्या दर्जेदार सुविधा ते पण आपण याला दिल्या होत्या. गणेश विसर्जनाच्या दिवशी, गणेशोत्सवाच्या काळामध्ये फक्त काही गोष्टी ज्या आहेत त्याच्यात जे उणीवा राहिल्यात, आपण आता परमनंट हे जे सगळे गणेश विसर्जनाचे जे घाट आहे तिथं मी त्यांना सांगितलं की परमनंट CCTV coverage तिथे लावून टाका, हे तात्पुरता खर्च वाया जातो, त्यामुळे तेही आम्ही पुढल्या वर्षी सगळे जे आपले नैसर्गिक घाट आहे तिथे CCTV कव्हरेजसुद्धा राहणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त जर आपण पुढे बघितलं तर उद्या आपण APMC मार्केटची पूर्ण सफाई करतोय ताई, आणि त्याच्यामध्ये माथाडी कामगार, महानगरपालिका, APMCचे सगळे स्वच्छता कर्मचारी असे मिळून जवळजवळ 4 ते 5 हजार लोकं उद्या मार्केटमध्ये उद्या 10 वाजता आपण पण यावं, मी आपल्याला विनंती करतो ताई, आपण पण तिथे आलं पाहिजे. ज्या ठिकाणून आपल्या घरामध्ये येणारी भाजी येते तिथले जो परिसर आहे तो स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी आपली सर्वांची आहे. की आपल्या घरामध्येच येत नाही तर सगळ्या Mumbai च्या, महामुंबईच्या प्रत्येकाच्या घरामध्ये जाते. धान्य बाजार आहे, फळ बाजार आहे, त्याच्याशिवाय भाजीपाला बाजार आहे. या सगळ्यांची सोयी चांगल्या पद्धतीने साफसफाई करून ते सगळं चकाचक करण्याचा निर्णय उद्या घेतला आहे. प्लास्टिक आपल्याला माहिती आहे की एवढ्या हानिकारक आपल्याला झालेलं आहे प्रत्येकाच्या जीवनामध्ये. आपण जे मासे खातो त्या माशाच्या पोटामध्ये सुद्धा प्लास्टिक गेलेलं आहे आणि याच्यापासून येणारे आजार आपल्याला सर्वांना ज्ञात आहे. त्यामुळं प्लास्टिक हे समुद्रामधून जाण्यापासून थांबवणं, आपल्या वापरामधलं प्लास्टिक थांबवणं याच्यावरच सगळ्यांची प्राथमिकता असली पाहिजे. आपण प्रत्येक स्तरावरून याचं एज्युकेशन करतोय. प्लास्टिक पिशव्याऐवजी कापड्या पिशव्यांचं वाटप करतो. ताईंनीसुद्धा विशेष अनेक कार्यक्रमामधून गणेशोत्सवाच्या काळामध्ये अनेक ठिकाणी जाऊन लोकांना हे केले, आपण पिशव्यांचं वाटप करतोय. मला नागरिकांना विनंती करायची आहे की आपण आपलं भविष्यासाठी आपण प्लास्टिक थांबवलं पाहिजे, कारण हे फक्त एक महानगरपालिका म्हणून त्यांचं कर्तव्य नाही, आपल्या सर्व भविष्यातल्या पिढीसाठी आपण काय देऊन गेलो, आपल्याला भविष्यातली पिढी आपल्याला माफ करणार नाही. त्यामुळं आपली एक दायित्व म्हणून या समाजाप्रती आपण सर्वांनी हे प्लास्टिक बंदीला सहकार्य केलं पाहिजे आणि जिथे जिथे शक्य आहे तिथलं तिथलं प्लास्टिकचा वापर कमी केला पाहिजे, एवढंच या निमित्ताने आपल्याला सांगेन.
Awaaz today साठी पंकज बेनवंशी, Navi Mumbai.